Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K. R. Sonawane, Walur. Selu शहरातील मोंढा परिसरात असलेल्या बाजार समितीच्या गाळ्यातील विघ्नहर्ता मोबाईल शॉपी चालकास खून आणि बलात्काराची खोटी केस करण्याची धमकी देत अश्लील भाषेत शिवीगाळ करून सुमारे 45 हजार रुपयाचे मोबाईल लंपास केल्याची घटना 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:15 वाजता घडली असून एका महिलेसह अन्य एका जणावर 9 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील मोंढा परिसरात बाजार समितीच्या गाळ्यामध्ये संकेत सूर्यकांत खुरुसने यांच्या मालकीची विघ्नहर्ता मोबाईल शॉपी आहे. या शॉपीमधून 13 हजार रुपये किमतीचा पांढऱ्या रंगाचा लावा कंपनीचा अनुलाईट, 25 हजार रुपयाचा एक काळा रंगाचा गुगल पिक्सल आणि 7 हजार रुपयेचा मोबाईल असे 45 हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला. शिवाय शॉप येथील काउंटरमध्ये बळजबरीने हे प्रकार करत 10 हजार रुपयाचे सामानाचे नुकसान केले. तसेच उद्या परत येते म्हणत 50 हजार रुपये तयार ठेव, नसता तुमच्यावर खून बलात्काराची खोटी केस करत अश्लील भाषेत शिवीगाळ करत धमकी दिल्याप्रकरणी संकेत सूर्यकांत खुरुसने, वय 21 वर्ष, राहणार राधे धामणगाव, तालुका सेलू याने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 458/2025, कलम 309/4, 308/2, 324/4, 296, 391/23, 35 भारतीय न्यायसंहिता अन्वये आकाश गजानन डासाळकर, सखुबाई गजानन डासाळकर, राहणार खुपसा, तालुका सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत पुढील तपास करत आहेत. राजहंस दूत, सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी बालाजी न्यूज पेपर एजन्सी, बस स्टँड, सेलू.